सर्वप्रथम पास संदर्भातील महत्त्वपूर्ण सूचना आपण बघू व शेवटी पाससाठी किती पैसे भरावे लागतील याची माहिती. मित्रांनो, या योजनेअंतर्गत प्रवाशांना 7 दिवसांचा आणि 4 दिवसांचा पास दिला जातो. पास काढायचा असल्यास ST आगारामध्ये तुम्हाला त्या खिडकीवर जाऊन ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरून मिळवता येतो. पाससाठी आधार कार्ड, पॅन कार्ड यासारखी आवश्यक कागदपत्रे देणे गरजेचे असेल. साध्या सेवेचे पास सर्व प्रकारच्या साध्या बसेससाठी जसे साधी बस, जलद बस, रातराणी, शहरी, यशवंती तसेच आंतरराज्य मार्गांसाठी सुद्धा वापरले जाऊ शकतात. निमाराम बस सेवेसाठी स्वतंत्र दर निश्चित करण्यात आलेले नाही. जर तुम्ही शिवशाही बसचा पास घेतला तर तो शिवशाही बस सेवेसह साधी बस, निम आराम बस, विना वातानुकूलित शयन आसनी बस या सर्व सेवांसाठी तसेच ST ने आंतरराज्य म्हणजे महाराष्ट्रातून इतर राज्यात प्रवास करण्यासाठी देखील ग्राह्य राहील. यापैकी कुठलाही पास तुम्हाला 10 दिवस अगोदरपर्यंत घेता येतो. आवडेल तेथे कोठेही प्रवास योजनेचे पास नियमित बसेस सोबतच कोणत्याही जादा बसेसमध्ये तसेच यात्रेसाठी सोडण्यात येणाऱ्या यात्रा बसेसमध्ये सुद्धा ग्राह्य राहील. पास काढला म्हणजे तुम्हाला त्यावर प्रवास करता येतो, पण बसमध्ये सीट मिळेल याची गॅरंटी नसते. त्यामुळे तोच पास दाखवून तुम्हाला प्रवास सुरू करण्यापूर्वी आरक्षण खिडकीवर जाऊन जागा आरक्षित करता येते, म्हणजे रिझर्वेशन चार्जेस भरून सीट रिझर्व्ह करता येते. पास काढल्यानंतर प्रौढ व्यक्तीला त्यांच्यासोबत 30 किलो वजनाचे प्रवासी सामान आणि 12 वर्षाखालील मुलाला 15 किलो वजनाचे प्रवासी सामान विना आकार म्हणजे पैसे न भरता घेऊन जाता येते. पासधारक आंतरराज्य मार्गावर महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाची बस जिथपर्यंत जाते तिथपर्यंत राज्य परिवहन बसने प्रवास करता येईल. लक्षात असू द्या, जर पास तुमच्याकडून हरवला तर डुप्लिकेट पास मिळत नाही किंवा त्यासाठी भरलेले पैसेही मिळणार नाही. त्यामुळे पास काढल्यानंतर तो व्यवस्थित सांभाळण्याची जबाबदारी तुमचीच असणार आहे. त्याचप्रमाणे हा पास काढला एकाने पण त्यावर प्रवास दुसराच कोणी करत असेल तर असा पास जप्त होऊ शकतो, कारण हा पास नॉन ट्रान्सफरेबल म्हणजे अहस्तांतरणीय आहे. प्रवासात वैयक्तिक वस्तू गहाळ झाल्यास अथवा कोणतेही नुकसान झाल्यास महामंडळ त्याची जबाबदारी घेत नाही. नातलगाचा मृत्यू, भूकंप, आग लागणे, अतिवृष्टी, महापूर, नैसर्गिक आपत्ती इत्यादी कारणांमुळे पास रद्द करायचा असेल तर प्रवासाच्या तारखेपूर्वी याची कल्पना देऊन तुम्हाला पाससाठी भरलेले पैसे परत मिळवता येतात. परंतु अशा वेळी काढलेल्या प्रत्येक पास मागे 20 रुपये सेवा शुल्क कापून घेतले जाते. आता या पाससाठी किती पैसे भरावे लागतील? मित्रांनो,
जसे मी आधी सांगितले की पास हा 7 दिवसांसाठी असतो आणि 4 दिवसांसाठी असतो. जर तुम्ही साध्या बससाठी पास काढत असाल, तोही मोठ्या व्यक्तीसाठी, तर तुम्हाला 7 दिवसांसाठी 3171 रुपये द्यावे लागतील. 5 ते 12 वर्षाची मुले असतील तर त्यांना 7 दिवसासाठी 1588 रुपये देऊन पास काढता येईल. जर 4 दिवसांचा पास घेतला तर प्रौढ व्यक्तीला म्हणजे मोठ्या व्यक्तीला 1814 रुपये आणि मुलांसाठी 910 रुपये द्यावे लागतील.
हे झालं साध्या बससाठी. आता शिवशाही आसनी आंतरराज्यासह. मित्रांनो, शिवशाही बस तुम्हाला माहिती असेलच, एसी बस असते आणि आसनी म्हणजे सीट्स असलेली, तीही आंतरराज्य म्हणजे दुसऱ्या राज्यात प्रवास करणाऱ्या बसेससह. जर या बससाठी 7 दिवसांचा पास काढायचा असेल तर मोठ्या व्यक्तीला 4429 रुपये आणि मुलांसाठी 2217 रुपये भरून पास काढता येतो. तेच जर शिवशाही बसचा 4 दिवसांचा पास काढला, मोठ्या व्यक्तीला 2533 रुपये आणि मुलांसाठी 1269 रुपये भरून पास काढता येतो. आता या कॅटेगरीमध्ये आणखी एक बसचा समावेश करण्यात आला आहे, 12 मीटर ई बस. ई शिवाय तुम्ही रस्त्यावर ई शिवाय या नावाने बसेस पाहिल्या असतील, ज्या इलेक्ट्रिक गाड्या आहेत. त्या गाड्यांसाठी सुद्धा आता इथे पास मिळणार आहे. त्यामुळे जर ई शिवाय या बससाठी 7 दिवसांचा पास काढायचा असेल तर 5003 रुपये मोठ्या व्यक्तीला लागेल आणि 2504 रुपयामध्ये 7 दिवसांचा पास हा मुलांसाठी मिळू शकतो. त्याचप्रमाणे ई शिवाय या बसचा 4 दिवसांचा पास हा मोठ्या व्यक्तींसाठी 2861 रुपयामध्ये आणि मुलांसाठी 1433 रुपयामध्ये मिळतो. म्हणजे थोडक्यात जर तुम्ही 4 दिवसांचा पास काढला तर तो साध्या बससाठी 1814 रुपयांचा असेल, शिवशाहीसाठी 2533 रुपयांचा असेल आणि ई शिवाय या बससाठी 2861 रुपयांचा असेल.
MSRTC प्रवाशांसाठी अनेक प्रकारच्या योजना घेऊन येत असतं. यात 75 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या प्रवाशांना मोफत प्रवास, 65 वर्षापेक्षा जास्त वयाच्या प्रवाशांना अर्ध तिकीट आणि महिला प्रवाशांनाही आता STच्या तिकिटावर 50% सवलत अशा अतिशय गाजलेल्या योजनांचा समावेश होतो. अशीच एक योजना आहे आवडेल तेथे प्रवास. आज आपण याच योजनेची माहिती घेऊया. मंडळी, आवडेल तेथे कोठेही प्रवास ही खरं तर जुनी योजना आहे. म्हणजे 1988 सालापासून ही योजना चालू झालेली आहे, पण त्यात वेळोवेळी बदल केले गेले आहेत. मग ते बदल तिकिटाच्या दरात केलेले असोत किंवा इतर कुठलेही बदल असोत, पण ही योजना प्रवाशांमध्ये गाजली मात्र खूप. मंडळी, याचा फायदा खास करून फिरण्याची आवड असणाऱ्या लोकांना जास्त होतो. ही योजना खूप चालण्याची अनेक कारणं आहेत. एकतर STचा प्रवास सगळ्यात सुरक्षित असतो. दुसरं म्हणजे या पासमुळे प्रवासी कितीही गाड्या बदलू शकतो. महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरही या पासनं प्रवास करता येतो. फक्त अट एकच असते की गाडी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची पाहिजे. मंडळी, हा पास महामंडळाच्या कुठल्याही आगारात म्हणजे कुठल्याही ST स्टँडवर आपल्याला मिळू शकतो. तर मंडळी, आता बघूया योजनेचे काही नियम. या योजनेत पासचे दोन प्रकार आहेत, एक 7 दिवसांचा पास आणि दुसरा 4 दिवसांचा पास. साधे सेवेचे पास सर्व प्रकारच्या साधे बसेससाठी म्हणजे साधी बस, जलद, रातराणी, शहरी, यशवंती अशा बससाठी चालतील. तसंच हा पास आंतरराज्य मार्गांसाठी सुद्धा ग्राह्य राहील, फक्त गाडी परिवहनची पाहिजे. साधे पासमध्ये शिवनेरी, शिवशाही, आराम बस, निम आराम बस इत्यादी बसमधून प्रवास करता येणार नाही, म्हणजे या बसेसना तो चालणार नाही.
त्यानंतर शिवशाही बस सेवेसाठी देण्यात येणारा पास शिवशाही बस सेवेसह साधी, निमाराम, विना वातानुकूलित, शयन आसनी या सर्व सेवांसाठी आंतरराज्य मार्गांसह ग्राह्य राहील. म्हणजे या सगळ्या बस चालतील आणि आंतरराज्य सुद्धा हा पास चालेल. थोडक्यात दोन्ही प्रकारच्या पासवर आंतरराज्य प्रवास करता येईल, फक्त बस महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची पाहिजे. या योजनेअंतर्गत देण्यात येणारे पास 10 दिवस आधी काढता येतील. म्हणजे पास आयत्या वेळीच काढला पाहिजे असं काही नाही, 10 दिवस आधी पण काढता येईल. या पासवर नियमित बसेस सोबत कोणत्याही जादा बसेसमध्ये तसेच यात्रेसाठी सोडण्यात येणाऱ्या यात्रा बसमध्ये सुद्धा ग्राह्य राहील. फक्त नियम 2 आणि 3 प्रमाणे साध्या बसचा पास हा फक्त साध्या बसना म्हणजे साधी, जलद, रातराणी, शहरी, यशवंती इत्यादी गाड्यांना चालेल आणि शिवशाहीसाठी काढलेला पास शिवशाही बस सेवेसह इतर सगळ्या बसेसना चालेल. या पासवर प्रवास करता येईल, पण गाडीत गर्दी असेल तर बसायला जागा मिळेल याची खात्री नाही. त्यामुळे पासधारकांनी आधी रिझर्वेशन करून जागा आरक्षित केल्यास गाडीत जागा मिळण्याचा प्रश्नही सुटेल. या बाबतीत पासधारकांना फक्त आरक्षणाचेच पैसे भरावे लागतील, संपूर्ण तिकिटाचे पैसे भरायची गरज नाही. या योजनेअंतर्गत प्रौढ पासधारकांना 30 किलो आणि 12 वर्षाखालील मुलास 15 किलो प्रवासी सामान विना आकार नेता येईल. म्हणजे आता सांगितलेल्या मर्यादेपर्यंत सामान गाडीतून पासधारकांनी नेलं तर त्याचे वेगळे लगेज चार्जेस घेतले जाणार नाही. पासधारकाला आंतरराज्य मार्गावर महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची बस जिथपर्यंत जाते तिथपर्यंत या पासने प्रवास करता येईल. म्हणजे पासधारक गोवा किंवा कर्नाटकातली काही खास स्थळं किंवा इतर राज्यातली खास स्थळं जिथं महामंडळाची बस जाते ती सुद्धा या पासद्वारे फिरून बघू शकतात. फक्त गाडी राज्य परिवहन महामंडळाची पाहिजे. पास हरवला तर त्याच्याऐवजी दुसरा पास देण्यात येणार नाही किंवा हरवलेल्या पासाचा कोणताही परतावा सुद्धा दिला जाणार नाही. म्हणजे एकदा पास हरवला की पैसे गेले. त्यानंतर पास अहस्तांतरणीय राहील, म्हणजे ज्याच्या नावावर पास आहे त्यांनीच तो वापरायचा. पासाचा गैरवापर केल्याचं निदर्शनास आल्यास पास जप्त करण्यात येईल. म्हणजे तुमचा पास दुसराच कोणतरी वापरतोय असं आढळलं तर तो पास जप्त करण्यात येईल. त्यानंतर प्रवासात वैयक्तिक वस्तू गहाळ झाल्यास अथवा कोणतं नुकसान झाल्यास महामंडळ त्याची जबाबदारी स्वीकारणार नाही. थोडक्यात पासचा उपयोग फक्त प्रवास करायला होईल, आपल्या वस्तूची किंवा सामानाची जबाबदारी आपापली राहील, त्याची जबाबदारी महामंडळ घेणार नाही. त्यानंतर आवडेल तेथे कोठेही प्रवास या योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या पासच्या दिवसाची गणना 0 ते 24 वाजेपर्यंत अशी करण्यात येईल. म्हणजे तुमच्या पासची शेवटची तारीख 25 मे 2023 आहे तर तो पास त्या दिवशी रात्री 12 वाजेपर्यंतच ग्राह्य धरण्यात येईल, त्यानंतर तो चालणार नाही. जर महामंडळाची गाडी बंद पडली किंवा काही अपरिहार्य कारणामुळे बसला उशीर झाला आणि तुमच्या पासची मुदत मध्येच संपली तर या बाबतीत तुम्हाला तिकीट मात्र काढावं लागणार नाही, पण प्रवास तुम्हाला त्याच बसने करावा लागेल किंवा कंडक्टरने दुसऱ्या बसमध्ये बसवून दिलं तर त्याच्या परवानगीने तो पास चालू शकेल, पण हे बस कंडक्टरवर अवलंबून राहील.
घरातील नातलगाचा मृत्यू, भूकंप, आग लागणे, अतिवृष्टी, महापूर, नैसर्गिक आपत्ती इत्यादी कारणांमुळे पासधारकाला पास रद्द करायचा असेल तर त्यांनी तसं प्रवासाच्या तारखेपूर्वी पुराव्यासह कळवलं पाहिजे. तसं केल्यास प्रत्येक पास मागे 20 रुपये सेवा शुल्क वसूल करून उर्वरित रक्कम पासधारकाला परत देण्यात येईल. तसंच त्या पासावर पुढील तारखेला प्रवास करण्याची प्रवाशाची इच्छा असेल तर त्याचा जुना पास रद्द करून त्याला नवीन पास सुद्धा देण्यात येऊ शकतो आणि त्यासाठी कुठलंही शुल्क घेतलं जात नाही. म्हणजे एक तर पैसे परत मिळतील किंवा पासची तारीख बदलून मिळेल. फक्त हे पासची तारीख सुरू होण्याआधी करायला हवं. संप, काम बंद आंदोलन यामुळे महामंडळाची वाहतूक बंद झाल्यामुळे प्रवासी दिलेल्या पासावर प्रवास करू शकला नाही तर त्याने प्रवास न केलेल्या दिवसांचा परतावा किंवा मुदतवाढ देण्यात येईल आणि ही मुदतवाढ किंवा परतावा वाहतूक सुरू झाल्यापासून 3 महिनेपर्यंतच्या कालावधीपर्यंत देण्यात येईल. त्यानंतर म्हणजे 3 महिन्यानंतर पासधारक मुदतवाढ किंवा परतावा मागायला गेला तर मात्र तो मिळणार नाही. तर मंडळी, हे होते आवडेल तेथे कोठेही प्रवास या योजनेसाठीचे नियम. आता बघूया पासच्या किमती काय आहेत. मंडळी, आता स्क्रीनवर जे टेबल दिसतंय त्यात ST महामंडळाच्या आवडेल तेथे कोठेही प्रवास या योजनेसाठीचे दर दिलेले आहेत. यामध्ये 7 आणि 4 दिवसांचे पास उपलब्ध आहेत. साधी बस आणि शिवशाही असे गाड्यांचे पर्याय सुद्धा उपलब्ध आहेत. आणि लहान मुलं म्हणजे 5 ते 12 वर्षांच्या दरम्यान वय असलेल्या मुलांसाठी आणि प्रौढ प्रवाशांसाठी वेगवेगळे दर आहेत. साध्या बसचा पास 7 दिवसांसाठी हवा असेल तर प्रौढ व्यक्तीला 2040 रुपये आणि लहान मुलांना 1025 रुपये दर पडेल. आणि साध्या बसचा पास 4 दिवसांसाठी हवा असेल तर प्रौढ व्यक्तीला 1170 रुपये आणि लहान मुलांना 585 रुपये एवढा दर पडेल. शिवशाही बसचा पास 7 दिवसांसाठी हवा असेल तर प्रौढ व्यक्तीला 3030 रुपये आणि लहान मुलांना 1520 रुपये दर पडेल. आणि शिवशाही बसचा पास 4 दिवसांसाठी हवा असेल तर प्रौढ व्यक्तीला 1520 रुपये आणि लहान मुलांना 765 रुपये एवढा दर पडेल. पण मंडळी, इथे एक गोष्ट आम्ही आपल्या निदर्शनास आणू इच्छितो की या पासच्या किमतीवर इतर कुठलीही सवलत लागू होत नाही. म्हणजे जर आपलं वय 75 वर्षापेक्षा जास्त असेल किंवा आपलं वय 65 ते 75च्या दरम्यान असेल किंवा आपण महिला प्रवासी असाल तरी आपल्याला पासची संपूर्ण किंमतच द्यावी लागेल, त्यावर कुठलीही सवलत मिळणार नाही. खरं म्हणजे.